धरणाच्या बॅकवॉटरमध्ये इसमाचा पडून मृत्यू. जुना धानोरा खुर्द धरणाच्या बॅकवॉटर जवळील घटना. अरुणावती प्रकल्पाच्या जुना धानोरा खुर्द बॅकवॉटरजवळ तालुक्यातील निंबा येथील एक इसम पाण्यात पडून मृत्युमुखी पडल्याची घटना आज रविवार दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजताच्या दरम्यान घडली. संतोष लिंबाजी फुपाटे, वय पस्तीस वर्ष, राहणार निंबा असे मृतक इसमाचे नाव आहे. मृतक जुना धानोरा खुर्द धरणाच्या बॅकवॉटरकडे गेला होता. अशातच त्याचा पाय घसरून पाण्यात पडला असावा असा अंदाज वर्तविण्यात येत आहे. त्याला दिग्रस ग्रामीण रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. ग्रामीण रुग्णालयात मृतदेहाचे शवविच्छेदन करून नातेवाईकाच्या ताब्यात देण्यात आला. त्याच्या पश्चात पत्नी, दोन मुले असा परिवार आहे. या प्रकरणी दिग्रस पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांच्या मार्गदर्शनात रामराव मुजमुले, गणेश राठोड करीत आहे.
दिग्रस लाईव्ह संपादक अमीन कलरवाले, सहसंपादक किशोर कांबळे, दिग्रस, जिल्हा यवतमाळ यांची रिपोर्ट. आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.